शेवगावमध्ये अतिवृष्टीत अडकलेल्या पूरग्रस्तांचे पोलिसांच्या मदतीने सुटकेचे कार्य यशस्वी. दिनांक 15 सप्टेंबर शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या अतिवृष्टीमुळे वडुळे खुर्द आव्हाड वस्ती परिसरात पूरस्थिती निर्माण झाली होती. या पुरात 6 महिला आणि 7 पुरुष अडकले होते. तहसीलदार आकाश दहाडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे आणि त्यांच्या स्टाफने वडुळे खुर्द येथे जाऊन परिस्थितीची पाहणी केली आणि अडकलेल्यांना या लोकांना तातडीने मदत केली. पोलीस उपनिरीक्षक रामहरी खेडकर, पोलीस कॉन्स्टेबल श्याम गुंजाळ आणि कुसारे यांनी विशेष परिश्रम घेऊन महादेव आव्हाड वय वर्ष 85 यांना खांद्यावर उचलून सुमारे 500 ते 600 मीटर अंतर सुरक्षित ठिकाणी नेऊन त्यांची सुटका केली. पोलीस स्टाफ आणि स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने सर्व पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. या बचाव कार्यादरम्यान माननीय तहसीलदार आकाश दहाडे आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे उपस्थित होते. सुदैवाने या पूरजन्य परिस्थितीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. प्रशासनाने ग्रामस्थांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी विजय मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.